सरकारी कर्मचाऱ्यांचे घेतले जातात हप्ते, आका कोण? कोहणे प्राथमिक आरोग्य केंद्रातील हप्तेशाही आणि शिस्तभंगाचे धक्कादायक प्रकार. ग्रामीण आरोग्य सेवेसाठी शासन कोट्यवधी रुपये खर्च करीत असताना प्रत्यक्षात काही केंद्रांमध्ये भ्रष्टाचार, निष्काळजीपणा आणि हप्तेशाहीचे जाळे घट्ट होत चालले आहे. कोहणे प्राथमिक आरोग्य केंद्रात अशीच हृदयद्रावक परिस्थिती उघड झाली आहे. Jan Pradhan न्यूजचे संपादक शशिकांत सरोदे यांनी दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी अचानक भेट दिली असता ओपीडीच्या वेळेत केवळ दोन आरोग्य सेविका उपस्थित असल्याचे आढळले. संबंधित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोविंद लोहकरे हे 9:30 वाजता केंद्रावर पोहोचले. इतर कर्मचारी यांना फोन करून संपर्क साधल्यानंतरही ते 11 वाजेपर्यंत अनुपस्थित राहिल्याचे दिसून आले. स्थानिक चौकशीत समोर आले की काही कर्मचारी मुख्यालयावर वास्तव्यास नसतानाही खोटे दाखले देऊन घरभाडे भत्ता घेत आहेत. ही बाब स्थानिकांना ठाऊक असून देखील विभागीय अधिकाऱ्यांच्या शिथिल कारवाईमुळे या प्रकारांना चालना मिळत आहे. याशिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत हप्त्याचे साखळी जाळे पोहोचते का आणि या प्राप्तीचा आका कोण आहे, हा प्रश्न आता गंभीर बनला आहे. दरम्यान, तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी यापूर्वीच आमसभेत या संदर्भात सूचना देऊन व संबंधित विभागाला ताकीद देऊनही काही कर्मचाऱ्यांनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. ही मात्र अत्यंत खेदजनक बाब असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. स्थानिक नागरिकांनी आरोग्य विभागातील या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त करत जबाबदार कर्मचाऱ्यांवर कठोर शिस्तभंगात्मक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता संतोष गायकवाड. सर्वप्रथम मी अकोले तालुक्यातील आमदारांचं कौतुक करतो. अतिशय हृदयस्पर्शी आमदार आपल्या तालुक्याला लाभलेला आहे. आता 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस आमदारांनी जी आमसभा लागली त्याच वेळेस बरेचसे तालुक्यातील प्रश्न मार्गी लागले. खरं तर कौतुक करण्यासारखी बाब आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे अकोले तालुक्यातील आरोग्य विभागाविषयी. फारसं बघायला गेलं तर आरोग्य विभागातले कर्मचारी वेळेवर कामावर येत नाही. त्यांच्यामध्ये 50%च कामगार. याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा की आम्ही आमचे सहकारी पत्रकार शशिकांत सरोदे यांच्या समवेत काल कोहण्याचं आमच्या साईटवर माझ्या वैयक्तिक कामकाजासाठी गेलो होतो. पण त्या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांच्या सांगण्यावरून त्यांना एक असं लक्षात आलं का इथल्या ग्रामीण रुग्णालयाचा कर्मचाऱ्याचा गलथान कारभार चालू आहे. आणि याच्यामध्ये यांचे जे कामगार आहे, आम्ही ज्यावेळेस 8 वाजता तिथं दवाखान्यामध्ये गेलो तर असं लक्षात आलं का आम्ही 8 ते 10:30, 11, 12 वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी कामगारांची वाट बघत होतो, कर्मचारी ह्यांचे. त्यावेळेस त्या ठिकाणी दोन नर्स सकाळी 8, 8:30ला OPD चालू होतं, त्यावेळेस दोन नर्स तिथं उपलब्ध होत्या. त्यानंतर त्यांचे आरोग्य कर्मचारी डॉक्टर लोकरे हे 9:30 वाजता त्या ठिकाणी आले. त्यानंतर 9:30 नंतर आम्ही 10:30 11 वाजेपर्यंत वाट पाहिली. त्यावेळेस त्यांचा फार्मासिस्टला ज्यावेळेस यांना जाब विचारला का तुमच्या फार्मासिस्ट कुठं आहे, तुमचे लॅब असिस्टंट कुठं आहे, तुमचे क्लर्क कुठं आहे, इथं केस पेपर फाडायला कोण आहे, तर मग त्यांनी मग ज्यावेळेस फोन फिरवले ना त्यावेळेस 10:30 11 वाजता मग त्यांचे कर्मचारी यायला सुरुवात झाली. पटापटा पटापटा आले. मग कोणी सांगतंय मी इकडे गेलो होतो, मी तिकडे गेलो होतो, काल शनिवार रविवारची सुट्टी होती. हा कारभार त्यांचा वारंवार असाच चालू आहे. हां, आणि आम्ही तिथं ग्रामस्थांना ही गोष्ट विचारली ना त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं का कर्मचारी दुपारी 12ला 1ला येतात आणि 2-3लाच निघून जातात, फक्त येतात त्यांचे थंब देतात आणि निघून जातात. ह्या गोष्टीवर कुठेतरी आम्हाला आवाज उठवणार आहे. याच्या दवाखान्याच्या कर्मचाऱ्यांमध्ये हप्तेखोरी चालते. या हप्तेखोरीचा आका कोण, याच्यावर आम्ही लवकरच आवाज उठवणार. तो आका मी जनतेच्या समोर आणणार आहे.